नमस्कार, मी सीमा, आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कुठलंही माहिती नाहीये, मी सांगणार आहे आमच्या गावाकडील गमती जमती. तर आत्ता आम्ही गौरी गणपतीसाठी जाऊन आलो गावी, तर खूप मजा आली, खूप करमलं गावाकडं. आणि शेवटी कसं असतं, आपलं गाव ते आपलंच गाव असतं. कितीही काही करा, कितीही दिवसांनी जा, पण ती गावाची ओढ ती ओढ असतेच. गावाकडं गेलं का परत यावंच नाही वाटत, एवढी मजा येते आणि एवढं छान वाटतं गावी सगळं. आणि आपले सगळे नाती गोती, सगळे पाहुणे, सगळे जे असतात ते आपले तिथल्या तिथं जवळच असतात. बऱ्याच ठिकाणी म्हणजे आमचं गाव येतं ते मराठवाड्यात येतं आणि मग तिकडं काय होतं, असं खूप लांब मुलगी द्यायचं म्हणलं की नको म्हणतात. मग तिथल्या तिथं सगळे जवळ आपले सोयरे नाते गोते असं निघत नाही म्हणतात. त्यामुळं मग माझं सासर माहेर दोन्ही जवळच आहे. तर मग ते आम्ही गेलो, खूप मजा आली, लेकरांना पण खूप छान वाटलं. आणि जवळपास 8-10 दिवस गावी राहण्यात आलं, कारण आम्ही गेलो गणपती बसल्यानंतर 2 दिवसांनी गेलो. मग नंतर गौराई वगैरे झाल्या, पण नंतर नंदेच्या मुलांचा बड्डे होता, पहिला बड्डे होता, मग त्यासाठी पण थांबायचं होतं, म्हणून खरं तर थोडं 4-5 दिवस जास्त थांबण्यात आलं. आणि लेकरांना तर काय यावेळेस म्हणजे इतकं करमलं की कारण सगळेच आम्ही गेलेलो होतो. माझ्या 2 पुतण्या होत्या आणि ती छोटी आहे तर ती खूपच गोड आहे, तर तिला म्हणजे ती असं म्हणजे घरात लहान लेकरू असल्यावर वेगळंच वातावरण असतं, कारण लहान लेकरांनी घर एकदम असं खुलून आणि एकदम आनंदी वातावरण असं म्हणजे आपण जरी नाराज असलो किंवा आपल्याला जरी काही समजा एखाद्या वेळेस काही काही वेळेस आपले मूड चेंज होतात, तर मग त्या लेकराकडं पाहिलं का की खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं ते. आणि ते लेकरू असं असतं की आपण पाहिलं की ते लेकरू स्माईल करतं, मग त्याच्यामुळे आपण सगळं आपलं दुःख काय जे आपलं असेल ते आपण सगळं विसरून जातो. कारण ती आहे छोटीशी, तर ते आरुषला तिला घेऊन फिरता येत होतं सगळीकडे आणि त्यामुळे आरुषला पण खूप छान वाटत होतं, खूप मज्जा केली. म्हणजे आम्ही गेलो, मग सगळं आवरलं वगैरे घरचं, गौराईचं मखर वगैरे बनवलं, गौराई वगैरे बसवल्या. 2 दिवस त्याच्यामध्ये कामात एवढा वेळ गेला ना की वेळ कसं जात होता हेच कळत नव्हतं आणि व्हिडिओ <laughs> करायला तर वेळच भेटला नाही. आणि मग 2-3 दिवस गेलं ते गौराईच्या ह्याच्यामध्ये आवरण्यात करण्यात, थोडं घर पण आवरून वगैरे घेतलं, कारण ते गौराईचं सामान आपण ज्यावेळेस माळ्यावर ठेवतो तर मग ते काढता येत नाही, मग ते सगळं साफसूफ करून हे ते. मग नंतर 2 दिवसासाठी माहेरी गेलो, तर मग माहेरी जायचं होतं, तर मग माझ्या आजोबांचा, मी जसं गेली तसं त्यांचा फोन होता की तू आलीस तर मग कधी येणार आहेस इकडं, मग मी तुला घ्यायला येतो. मग म्हणजे त्यांना खूप असं छान वाटतं घ्यायला यायचं. म्हणजे ते गावाकडं कसं प्रथा असते की बाबा आता प्रत्येकाकडे गाड्या झाल्या त्यामुळं काही एवढा विषय येत नाही, पण पूर्वी कसं असायचं, मुराळी पाठवायचे गावी, जर माहेरी जायचं असेल तर मुराळी, मग ते त्या पद्धतीनं त्यांना ते छान वाटतं. नेहमी कसं असतं की हे असतात सोबत, मग आम्हीच सगळेजण जातो. तर मग यावेळेला म्हणे नाही म्हणजे काय नियोजन आहे तुझं, कसं काय, हे त्यांच्यासारखे फोन चालू असतात. मग म्हणे कधी येणार आहेस तू, कसं काय? मग म्हणे मी येतो घ्यायला. म्हणजे मी गेल्यापासून त्यांचं 2-3 वेळा झालं, मी येतो घ्यायला, मी येतो घ्यायला. म्हणलं ठीक आहे. मग मला ज्यावेळेस जायचं होतं गौराई झाल्यावर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी मी गेले. आरुषचा बर्थडे लगेच होता, कारण दुसऱ्या दिवशी गौराई गेल्या त्याच्या दुसऱ्या दिवशी 3 सप्टेंबरला बर्थडे होता. तर मग मी त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गेले माहेरी. तर मग बर्थडेला पण खूप छान छोटासाच बर्थडे केला, पण छान वाटलं. पण बर्थडेला थोडासा पाऊस वगैरे आला त्याचा इव्हनिंगलाच. मग थोडासा पावसाने गोंधळ झाला, पण ठीक आहे. आम्ही घरीच समोसे केले होते. माझ्या जावेनी समोसे केले होते, खूप छान झाले होते समोसे पण. आणि मस्त बर्थडे पण त्याला तिथंच त्याच्या आजीबाबांनी ड्रेस पण घेतला. आणि मग आम्ही मस्त छोटासा बर्थडे एन्जॉय केला. आम्ही फक्त तिघीच जणी होतो, सासूबाई, मी आणि जाऊबाई. अशा आम्ही. आमचे जेंट्स लोक जे होते तर हे इकडं ऑफिससाठी सुट्टी नव्हती म्हणून आलेले. भैयांना पण काय वेळ भेटला नाही, सासरे पण बाहेर गेलेले. मग त्यामुळे आम्ही तिघीजणी आणि शेजारचे लेकरं वगैरे सगळे बोलवून त्याचे जे तेवढे मित्र, म्हणजे एक 2-3 दिवसातच एवढे मित्र झाले होते की 10-12 मित्र त्यांना तिथं केले होते ते सायकल खेळण्यानी हे ते. आणि मग त्याचं मस्त त्यांना बोलवून वगैरे आणले, सेलिब्रेशन वगैरे केलं बर्थडेचं. आणि मग नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी माहेरी गेलो. मग माझे आजोबा घ्यायला आले. मग त्याला आणि चाललं होतं की माझ्या आईवडिलांनी त्याला विचारलं तुला काय पाहिजे बर्थडेला, तर म्हणे मला सायकल पाहिजे, मोठी सायकल पाहिजे. कारण समोरच्या मुलांकडे जी सायकल होती तर ती त्याला चालवायला येत होती. आधी आहे ती छोटी होती, मग ही चालवायला येत होती. तर म्हणे मला सायकल पाहिजे. मग आता नातवानं मागितलंय म्हणल्यावर कुठलेच आजी आजोबा नाही म्हणत नाही. तर ठीक आहे म्हणे, ये म्हणे तू आला की घेऊ आपण. मग ते सायकल घ्यायला जायची हीच एवढी उत्सुकता होती त्याला की जायचंय जायचंय. मग गेलो आणि मग नंतर यांनी म्हटले की त्या भावाची सायकल होती, तर हे म्हणले नको उगीच ही पण सायकल चांगलीच आहे, तर मग कशाला घ्यायच्यात 2-2 डबल डबल सायकली. मग आम्ही सायकल नाही घेतली, तर ती होती तीच त्याला थोडंसं रिपेअरिंग वगैरे केलं. आणि ती मोठीच होती आणि वापरलीच नव्हती, 3-4 महिनेच वापरली होती. म्हणून म्हणलं की आता नकोच नवीन घ्यायला, कारण नवीन सायकल बघितल्या तर 5,000च्या खाली एक पण सायकल नव्हती. 6, 7, 8, 9, 10 असंच रेंजमध्ये सायकल होत्या. आणि लेकरांचं अजून त्याला कळत नाही थोडासा, म्हणजे तो लहानच आहे तसं बघायला गेलं तर. पण मग म्हटलं बघू नंतर. आणि सायकलने पहिलं कसं सायकल शाळेत जायला असायची, आत्ता मुलांना सायकल खेळायला लागते. तर मग ज्यावेळेस तो मोठा होईल, म्हणजे थोडासा 6वी 7वीला वगैरे शाळेत जाण्यासाठी जर लागली तर त्यावेळेस बघू म्हटलं नंतर नवीन सायकल घ्यायचं, सध्या तरी नको, ही आहे तीच थोडंसं रिपेअरिंग करून वगैरे तीच सायकल आणली आम्ही. आणि मग तिथं पण गेल्यावर मग आता लेकरं आलेत म्हणल्यावर तिथं तरी त्यांना थोडी हे होणार आहे. आणि बर्थडे झालेला होता, सायकल कॅन्सल केली तर मग परत घ्या मग कपडे. मग दोघांनाही, मग त्या आरुषला ड्रेस घेतला तर आनंदीला पण हे करल रडल वगैरे म्हणून तिला पण घ्या. मग मी दोघांनाही घरी ठेवून आमच्या तिथं जवळच जे गाव आहे तिथं गेलो. लेकरांना कपडे घेतले, पण दोघांनाही ते ड्रेस बसले नाहीत. आनंदीला झाला मोठा, आरुषला झाला छोटा, एकदमच असा कट टू कट बसत होता. आणि मुलांची कशी उंची लगेच वाढते, त्यामुळे थोडेसे मोठेच कपडे घ्यायला लागतात. मग ते परत रिटर्न केले आणि रिटर्न करून वगैरे ते नंतर घेऊन आलो. आणि मग नंतर हे रविवारी दुपारी आले आम्हाला घ्यायला. मग तिकडं परत म्हणजे एक दिवस गेलं की कसं सगळ्यांनाच भेटावं लागतं. एक तर जाणं होत नाही, 2-3 महिने जाणं होत नाही आणि गेलं की सगळ्यांना भेटून वगैरे आल्यावर छान वाटतं. मग मी पहिले माझ्या मामाच्या गावाला गेले आणि नंतर मुलांना मुलांच्या मामाच्या गावाला नेलं. म्हणजे आधी मी माझ्या मामाकडे गेले आणि नंतर माहेरी गेले. तिथं एक मुक्काम केला, मामांना, आजी आजोबांना सगळ्यांना भेटले आणि नंतर मग आईकडे गेले. मग आईकडे 2 दिवस थांबलो. मग तेवढं 6 तारखेला गणपती विसर्जन होतं. मग आईच्या तिथंच आईच्या तिथलं जे गणपती बसवलं होता तर त्या गणपतीचं विसर्जन केलं. तर ते हे विसर्जन करताना तर आनंदी म्हणजे आधी तिला काही म्हणजे माहीतच नव्हतं. गेल्या वर्षी म्हणजे लहान होती, एवढं काही समजत नव्हतं. पण यावर्षी चांगल्या बऱ्यापैकी आता कळतात ते, आता 3 वर्ष तिला पूर्ण होतील. तर मग चांगल्या गोष्टी बऱ्याचशा समजतात. तर मग आधी तिला काही एवढं समजलं नाही, विसर्जन करायचं विसर्जन पण काय कसं असतं काही तिला एवढं काही लक्षात नव्हतं. मग गेलो मस्त आधी तिनं छान फोटो बिटो काढू दिले आणि व्हिडिओ वगैरे हे ते आरती केली. मला पण सेपरेट पाहिजे म्हणून सेपरेट ताट हातात घेऊन आरती केली. आणि मग आम्हाला विहिरीमध्ये विसर्जन करायचं होतं. खरं तर असं म्हणजे वाईट वाटत होतं, विसर्जन खरंच नाही करायला पाहिजे. एकतर आपण म्हणजे मातीचा गणपती बनवून वगैरे असं केलं तर ते शेतामध्ये तरी हे करता येतं, पण असं एवढं आपण 8-10 दिवस पूजा करायची आणि मग ते मूर्ती जी आहे ती आपण पाण्यात टाकून द्यायची. म्हणजे आजकाल तर आपण किती व्हिडिओ पाहतोय गणपती विसर्जनाचे, की म्हणजे मुंबई साईडला, इकडं पुण्याकडं वगैरे इथे असे मूर्तीचे सगळे हात तुटलेत, पाय तुटलेत, सगळ्या असं म्हणजे अस्ताव्यस्त पडलेत कुठं पण. एवढं 8-10 दिवस पूजा करून शेवटी त्या मूर्तीचे किती हाल येतं. म्हणजे आपण नंतर त्याला पाहत पण नाही. आणि म्हणजे खरंच याच्यावर काहीतरी करायला पाहिजे, कारण विसर्जन करायचं, ती मूर्ती टाकून द्यायची, ते नाही चांगलं वाटत. आणि मुलांना खरंच ते एवढा लळा लागलेला असतो 8-10 दिवस आणि मुलं एवढी रडतात नंतर ते टाकून द्यायचं म्हणजे आजकाल मुलांना असं टाकून द्यायचं म्हणलं की नको वाटतं. काही टाकून द्यायचं असेल की म्हणजे साधी तुटलेली खेळणी जरी असेल तरी बरेच मुलं असे की टाकून देऊ देत नाही. तर मग त्याच पद्धतीने आम्ही जसं विसर्जन करायला गेलो, मग गणपती विसर्जन विहिरीमध्ये, आमची जी घरची विहीर आहे त्या विहिरीत केला. तर तिनं एवढी रडली ना की म्हणजे का टाकून द्यायचा गणपती, म्हणजे नाही म्हणे टाकून द्यायचा की गणपती कुठं टाकून देत असतात का, तो मोठा फिश येईल, फिश खाऊन टाकल. म्हणजे एवढं लहान मुलांना, छोट्या मुलांना कळते आणि आपल्याला कळत नाही, आपण विसर्जन करतो. खरंच म्हणजे आता बघू पुढच्या वर्षी तर पासून, म्हणजे यावर्षी खूप पाहण्यात आलं, दरवर्षीच पाहायला भेटतं, पण मुलांच्या हे तिच्या रडल्यामुळं मला थोडंसं वाईट वाटलंच. कारण म्हणलं बघू आता नेक्स्ट इयरला मातीचाच गणपती बनवून वगैरे आपल्याला जसा येतो तसा, किंवा आपण आणतानाच हे करून आपल्या शेतामध्ये ते विसर्जन वगैरे करता येईल. मग आम्ही विसर्जन करून कसं तरी तिला समजावत समजावत घरी आलो. मग ज्यावेळेस घरची एक छोटीशी आईनं तिच्या देवघरात ठेवलेली मूर्ती होती तर ती मूर्ती दिली, तर त्यावेळेस ती जरा शांत बसली आणि मग त्या मूर्तीचा ह्याचा खेळत बसली त्याला, की मग त्याची आरती करणं हे ते तिचं चाललं होतं आपलं तिचं तिचं. मग आम्ही दुसऱ्या दिवशी परत सासरी आलो, कारण 7 तारखेला नंदेच्या मुलांचा बड्डे होता, पहिला बड्डे होता. 2 जुळी मुलं आहेत, मुलगा आणि मुलगी. तर त्यांचा बड्डे होता, त्या बड्डे सेलिब्रेशनसाठी आम्ही आलो आणि छान झाला बड्डे पण मस्त झाला, काही असं म्हणजे गोंधळ झाला नाही, काही नाही. तर व्यवस्थित. आता शेवटी थोडेसे लहान लेकरं आहेत, ते थोडंसं रडणारच हे, पण त्यांनी पण खूप छान म्हणजे ते बऱ्याच वेळ थांबले, शांत बसले. असे नंतर नंतर किरकिर करत होते, पण आधी शांत बसले, रडत नव्हते, काही नव्हते. आणि मग आम्ही दुसऱ्या दिवशी आम्हाला पुण्याला यायचं होतं. तर मग आदल्या दिवशी निघायचं होतं खरं, पण उशीर झालेला, बॅग आवरली नव्हती, काही नव्हती. मग म्हटलं आपण दुसऱ्या दिवशी निघूया. मग आम्ही दरवेळेला गावाकडं गेलो की आम्हाला यांना हे तर काय जातातच, पण मला पण शेतात जाऊन आल्याशिवाय करमत नाही. भले काही काम करणं होत नाही, पण ॲटलिस्ट चक्कर मारून तरी यावंच वाटतं. मग आम्ही शेतामध्ये दुपारी सगळं घरचं आवरून वगैरे पहिले आम्ही मंदिरात गेलो. आमच्या तिथं राम मंदिर आहे, तर राम मंदिर म्हणजे मोठं देवस्थान आहे आणि रामनवमीला खूप मोठी यात्रा असते. तर मग ते आम्ही पहिले राम मंदिरात जाऊन मुलांना वगैरे दर्शन घेऊन आलो, कारण एरवी तर असं दरवेळेला घाईघाईच होते आणि रामनवमीच्या नंतर असं मध्ये आधी दर्शनाला जायचं म्हणलं की कधी वेळ असतो कधी नसतो. मग आम्ही मुद्दामून वेळ काढून मस्त दर्शन वगैरे घेऊन आलो आणि मग नंतर आल्यानंतर शेतात जाऊ म्हटले. हे म्हणले शेतातून आपण चक्कर मारू. मग आम्ही शेतात गेलो. खरं तर मला आमची आंब्याची जी बाग तशी छोटीशीच आहे, छोटे छोटेच झाड आहेत, पण दाखवायची होती, त्याचा व्हिडिओ करायचा होता. पण ऊन असं खूप असं यावेळेस ऊन असं चटकतं, असं एकदम कडक ऊन पडल्यासारखं, मध्येच ऊन मध्येच आभाळ मध्येच असं होतंय आणि ते खूप कडकत होतं ऊन वगैरे. ते मग आनंदी काही शांत बसत नव्हती, रडत होती की मला ऊन लागते ऊन लागते, आणि ती सवय नसल्यामुळं तर मग जास्तच करत होती. त्यामुळं ते व्हिडिओ करायचं काही राहिलं नाही. आणि ते शेतामध्ये जरासं ते सोयाबीन आणि ते पण मध्ये मध्ये हे केलेलं आहे, त्यामुळं ते व्यवस्थित झाडं पण दिसत नव्हती. म्हटलं ज्यावेळेस आता दिवाळीच्या वेळेस जाऊ त्यावेळेस ते आंब्याच्या बागाचा म्हणजे आंब्याची जी झाडं लावलेली त्याचा व्हिडिओ करू, ते राहिलं. आणि ह्या एवढ्या कामाच्या ह्याच्यामध्ये ना असं वेळच नाही भेटला फोन हातात घ्यायला. आणि गावाकडे थोडं नेटवर्कचा पण प्रॉब्लेम असतो आणि एकही व्हिडिओ <laughs> करणं झालं नाही, व्हिडिओ पण बनवायला वेळ नाही भेटला. तर हे सगळे आता कामं असतातच. आता हे सगळे गौराईचे कामं वगैरे झाले की आता परत येतोच आहे दसरा. तर मग आम्ही दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7, 7:30ला निघलो. मग आलो पुण्याला, रात्री 2:30 वाजता पोहोचलो. आणि मग दुसऱ्या दिवशी ते म्हणजे दिवस असा बोर गेला ना, करमलंच नाही, अजिबातच करमलं नाही. कारण गावाकडून आलं का सगळ्यांचं म्हणजे 8-10 दिवस एवढं सगळ्यांमध्ये होतो ना, इथं एकदम एकटं एकटं. आता आरुष शाळेत गेला, आनंदी झोपली, हे ऑफिसला गेले की एकटीच घरी असल्यासारखं.
म्हणजे खरं तर असते आनंदी, पण जरी पण जरा थोडं गावाकडचं वातावरण वेगळंच असतं. असं शेजारचे पाजारचे इकडून तिकडून येता जाता, बोलणं करणं, हसी मजाक, थोडंसं मोकळं वातावरण. आणि मुलांना तर खूपच छान वाटत होतं. इतकं मोकळं म्हणजे अजिबात असं बंधनच नव्हतं. इथं असलं की खाली जाऊ का, लिमिटेडच 1 तास 2 तास असं. आणि गावाकडं सगळं मोकळं असतं, रस्त्यावरती पण खेळता येतं, सायकल वगैरे खेळत होता आरुष आणि आनंदीनं ही आरोही पण दोघी जणी खेळत होत्या मस्त, त्यांचं खूप छान खेळत होत्या. मध्येच भांडायच्या, मध्येच आता लहान लेकरं म्हणलं की तेवढ्या गोष्टी होणारच, मध्येच भांडणं हे ते. आणि मग नंतर आल्यावरती सगळ्यांनाच बोर झालं, लेकरांना पण बोर झालं. लेकरं तर म्हणायला लागली की का आलो आपण, थोडा दिवस राहायचं की अजून हे ते. पण तर शाळा पण 5-7 दिवस शाळा बुडलेलीच होती, मग आता किती दिवस राहणार. आता बघू, दिवाळी आलीच आहे परत, म्हणलं दिवाळीला जाऊ अजून. तर मग आता हे सगळं झालं आणि बॅग वगैरे आवरण्यात, सगळे घरातली कामं आवरण्यात 2 दिवस गेले माझे. कारण सगळं 7-8 दिवस राहायचं होतं म्हणून थोडेसे जास्तच एक्स्ट्राचे कपडे लेकरांचे हे ते सगळं नेलेलं होतं. तरी अजून एक ज्वेलरीची जी बॅग आहे म्हणजे गौराईसाठी हे आपल्याला लागणार हे ते, तर बांगड्या वगैरे ते तशीच बाकी आहे, ती लावू म्हटलं निवांत, त्याचं काही एवढं नाही. आणि मग बाकीचं थोडंसं आवरून घेतलं, घरचं पण घरातलं पण थोडंसं आवरून घेतलं. कारण जाताना कॉक्रोचसाठी पावडर, कॉक्रोचची पावडर आहे ती टाकून गेलेली होती घरामध्ये, कारण खूप कॉक्रोच झाले होते. मग ते आल्यावरती पहिले पुसून वगैरे हे केलं, त्याच्यामध्ये पण 2 दिवस गेले सगळं आवरण्यात. काय आज थोडंसं झालंय आवरून वगैरे, तर म्हटलं आज चला आपण आपल्या ज्या गमती जमती आहेत ते सर्वांसोबत शेअर करूया. कारण गावाकडं म्हणजे वेगळंच असतं वातावरण. असं कधी कधी वाटतं की आपलं हे जीवन काय आहे की एकदम अडकून टाकल्यासारखं हे ते, आणि गावाकडचं मोकळं असं वातावरण हे असं वाटतं कधी कधी की खरंच जायला पाहिजे गावाकडंच, पण जाऊन करणार काय हा पण विषय येतो. त्यामुळं चलो जे आहे ते आहे, चांगलंच आहे म्हणायचं. आणि आपली रक्ताची माणसं ज्यावेळेस जवळ असतात ना त्यावेळेस कसलं म्हणजे असं टेन्शन येत नाही किंवा काही वाटत नाही, सगळे जवळ असतात, सगळीकडून आधार असतो. आणि ज्यावेळेस आपण असं एकटं असतो त्यावेळेस आपल्याला खूप कधी कधी असं वाटतं एकटं पडल्यासारखं वाटतं. आणि म्हणजे आपले आपले मग चालू होतात टेन्शन्स हे ते हे सगळ्या गोष्टी, पैसे हे EMIचे हेच आहे तेच आहे सगळ्या. आणि गावाकडचं वेगळंच असतं. तर हे अशा होत्या आमच्या गावाकडच्या गमती जमती. तर तुम्ही पण म्हणजे गावाला खरंच आवर्जून जात जा, वेळ काढून 2 दिवस 3 दिवस काय जेवढा वेळ भेटेल तुम्हाला तेवढं जात जा आणि एन्जॉय करत जा मस्त. मुलांसाठी तर खूप छान असतं, कारण मुलं खूप छान खेळतात त्यांच्या परीनं, म्हणजे त्यांना नवीन गोष्टी पण पाहायला भेटतात. आजकाल मुलांना प्रत्येक गोष्ट सांगावी लागते किंवा गुगल करून दाखवावं लागतं.
आरुषला कापूस कसा येतो किंवा कापसाचं झाड कसं असतं हे माहीत नव्हतं. मग म्हणे कापसाचं झाड कसं असतं, कापूस कसा येतो. पण आता सध्या तर काही कापूस नव्हता आलेला, फक्त त्याला झाड दाखवलं. म्हणलं दिवाळीला आलं की त्याला कापूस येतो. मग ते आपण शेतात गेलं का त्यांना दाखवता येतं, हे बघ हे ही डाळ आहे, तर ह्या डाळीचं हे असं येतं. ते मूग, आता मुगाच्या शेंगा आलेल्या होत्या, तर मग मुगाचा हे झाड असं असतं, मग ह्याच्यात ही डाळ बनते, हे असं बऱ्याच गोष्टी आपण त्यांना सांगू शकतो की गावी गेल्यावर हे झाड आहे, ते झाड आहे. म्हणजे एक साधारण 5 वर्षाच्या मुलांच्या पुढं, 5 वर्ष झाली की मुलांना बऱ्याच गोष्टी समजतात. तर मग ते मुलांना पण दाखवता येतं. आणि परत आता सीताफळं पण लागलेत भरपूर, गावाला सीताफळं लागलेत, सोयाबीन आलेले आहेत बरंचसं. ह्या सर्व गोष्टी दाखवल्या मुलांना. परत शेतामध्ये गाय आहे, तर गाईला वासरू झालेलं होतं, तर मग एक महिना झाला असेल त्या गाईला वासरू होऊन, तर ते पण आनंदीला दाखवलं. तर ते आनंदीला पाहून तिला खूप छान वाटलं, ती खूप मस्त खेळत होती त्याच्यासोबत. पण हे सर्व मला म्हणजे व्हिडिओ करायला पाहिजे होते याचे, पण राहून गेले, कारण कामं दुसरी होती बरेचसे, त्यामुळं मग. आणि गावाकडे गेलं का कसं खूप दिवसांनी गेलं की सगळे आवर्जून बोलतात, भेटतात, मग त्यांना बोलण्यात करण्यात, मग आपण जर असंच फोनमध्ये मग्न राहिलो किंवा व्हिडिओज करण्यात, तर मग ते चांगलं वाटत नाही. मग ते गावाकडची लोकं मग ते वेगळेच टॉन्टिंग करतात, मग ते वेगळंच बोलणं आपल्याला. त्यापेक्षा म्हटलं जाऊ द्या, बघू जेव्हा वेळ असेल तेव्हा करूया ते पण. आणि मग हे असं होतं आमचं गावाकडचं सगळं. तुम्ही पण आवर्जून गावी जात जा आणि असाच एन्जॉय करत जा. आम्हाला तर खूप एन्जॉय आला. आता परत दिवाळी आलेलीच आहे, दिवाळीला जायचंच आहे. तर त्याआधी दसऱ्याची कामं आलेली आहेत. दसरा सगळं काढून आवरून वगैरे घ्यायचं आहे दसऱ्याचं. परत घट बसवायचे, नवरात्र, उपवास, हे सर्व गोष्टी. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आता लवकरच भेटू, ते पण रेग्युलर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.